eKYC आता विरोधक जे अफवा पसरवत आहेत, eKYCमुळे असं होईल तसं होईल, परंतु eKYCमुळे हे आधार कार्ड लिंक होईल आणि आपल्याला ही पद्धत जी आहे ती आणखी सोपी होईल, सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळत आहेत ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल आणि त्याचबरोबर ज्या योजना, इतर योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी, त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल. आणि त्यामुळं eKYCमुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कोणी ठेवू नये. eKYCमुळे आणखी सुलभता, आणखी पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, विरोधकांच्या अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून गावोगाव एकच चर्चा सुरू आहे. आपली ladki bahin yojana बंद होणार म्हणे, eKYC नाही केली तर पैसे थांबतील म्हणे. काहींच्या चेहऱ्यावर काळजी, काहींच्या डोळ्यात प्रश्न आणि काही तर बँकेच्या बाहेर तासन तास रांगेत उभे आहेत. पण खरी गोष्ट काय आहे? eKYC म्हणजे नेमकं काय आणि ही योजना खरंच बंद होणार आहे का? चला तर मग आज आपण सगळं समजून घेऊ, अगदी हळूहळू, आपल्याच भाषेत. महाराष्ट्रातल्या लाखो बहिणींचं आयुष्य बदलून टाकणारं एक स्वप्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचं नाव जरी गोड असलं ना, तरी त्यामागचं कारण फार खोल आहे. घरातली आई, बहीण, सून हिच्यावर सगळं ओझं असतं. स्वयंपाक, मुलांची काळजी, घरखर्च, सगळं काही तीच सांभाळते. आणि म्हणूनच सरकारनं ठरवलं, या सगळ्या लाडक्या बहिणींना दर महिना 1500 रुपयांचा सन्मान निधी द्यायचा. अगं, ही रक्कम मोठी नाही, पण तिचा अर्थ मोठा आहे. कारण हा पैसा दया म्हणून नाही, तर सन्मान म्हणून दिला जातोय. जेव्हा आम्ही सुरू केल्या योजना, त्याही वेळेस विरोधकांनी याचा खूप अपप्रचार केला, परंतु ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर योजना ठरली आणि या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड विक्टरी जी मिळाली त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा देखील सिंहाचा वाटा आहे. शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा, सर्वसामान्य लोकांच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली. त्यामुळे ज्या योजना आमची सुरू केल्या त्या कधीही बंद होणार नाहीत आणि ज्या योजनांची आम्ही घोषणा केली त्याही देखील आम्ही टप्प्याटप्प्याने सुरू करणार. लाडकी बहिणींना घाबरायची किंवा बिलकुल लाडक्या बहिणींनी घाबरण्याची, चिंता करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सरकार म्हणून आणि त्यांचे लाडके भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे कुठलीही चिंता आणि कुठलेही काही त्यांनी या योजनेबद्दल संभ्रम मनामध्ये ठेवण्याचं, शंका मनामध्ये ठेवण्याचं काही कारण नाही. खरं म्हणजे गैरसमज ही योजना आम्ही जाहीर केली तेव्हापासून विरोधक सुरू करतायत. कोर्टात कोणी गेले स्टे आणण्यासाठी आणि फक्त चुनावी जुमला आहे म्हणून देखील सांगितलं, परंतु मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी आम्ही सुरू केलेली आहे ही कधीही बंद होणार नाही. eKYC या योजनेची सुलभता, सुटसुटीतपणा, पारदर्शकपणा आणण्यासाठी eKYC आहे आणि आधार कार्ड लिंक होणार आहे आणि त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींनी घाबरण्याची आवश्यकता नाही. कोणाचीही दिशाभूल जे करतायत, अफवा पसरवतायत त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यांचा लाडका भाऊ इथे बसलेला आहे, काळजी करण्याचं कारण नाही. त्यांची योजना कायम सुरू राहणार. सध्या आपण पाहिलं असेल, लाडकी बहीण योजनेचा तुमचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचे सप्टेंबर महिन्याचे पैसे जमा झालेत की नाही, कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही नक्की सांगा. तर बघा, सर्व पात्र महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, अशी माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये तुमचा लाभ जो आहे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे तुमचे पैसे या ठिकाणी जमा होत राहणार आहेत. त्यांनी ट्वीट करून देखील ही माहिती या ठिकाणी दिलेली होती. सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित प्रक्रिया जी आहे या ठिकाणी सुरू होत आहे, अशी माहिती त्यांनी दिलेली होती. अखंडपणे ही योजना सुरू राहण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं की या ठिकाणी eKYC देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे, असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. त्यासाठी 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, ही देखील माहिती त्यांनी दिलेली होती. तर बघा, मग आता दिवाळीसाठी तुम्हाला 4500 रुपये देखील भेटू शकतात. मग ते कुठल्या महिन्यांना भेटू शकतात? जसं की आपण पाहिलं असेल, त्यांनी या ठिकाणी काही दिवसापूर्वी एक ट्वीट केलेलं होतं ज्यामध्ये 26 लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये जून महिन्यापासून अपात्र करण्यात आलेलं होतं. तर त्या लाडक्या बहिणींना जून असेल, त्यानंतर जुलै असेल आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता असेल तो भेटलेला नव्हता. त्यांना डायरेक्ट आता सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता आलेला असेल. तर तुम्हाला जून महिन्यापासून पैसे भेटलेले होते की नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, आता मग तुमची eKYC झालेली असेल किंवा पडताळणी झालेली असेल, कारण की त्यांनी सांगितलेलं होतं की 26 लाख लाडक्या बहिणींचा डेटा जो आहे संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिलेला होता आणि त्यानुसार हे लाभार्थी निकषानुसार पात्र ठरतायत किंवा नाही याची सूक्ष्म छाननी जी आहे या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यानुसार त्यांची अपात्रता आणि पात्रता स्पष्ट होणार आहे असं सांगितलेलं होतं. म्हणजे जवळपास 3 महिन्याचा कालावधी गेलेला आहे. तुमची पडताळणी आता झालेली असेल, त्यानुसार जर पडताळणी झालेली असेल आणि तुमची eKYC झालेली असेल तर मग तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्टचे या ठिकाणी 4500 रुपये देखील दिवाळीच्या काळामध्ये जमा होऊ शकतात. आता बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींना हे पैसे मागचे देखील जमा झालेले आहेत आणि त्यांना सप्टेंबरचे 1500 रुपये देखील या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याच्यानुसार आता दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने हे पैसे सप्टेंबर महिन्याचे भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना जमा होत आहेत.
ज्यांचे ज्यांचे जमा झालेले नाहीत त्यांचे देखील जमा होतील, परंतु आता eKYC देखील करणं गरजेचं असणार आहे. तर कारण की बघा, तुमचे पुढील जे पण सर्व लाभ असणार आहेत ते तुम्हाला भेटणार आहेत. त्याच्यामुळे तर लाडक्या बहिणींसाठी ही चिंतेची बाब आहे. याच्यामध्ये महिलांना eKYCच्या नियमांमुळे 1500 रुपयांचा लाभ बंद होणार की काय अशी देखील चिंता आहे. कारण की बघा, eKYC जर नाही झाली तर तुमचे पडताळणीमध्ये अडथळे येऊ शकतात. तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुमचा नंतर पडताळणी न झाल्यास लाभ देखील काही कारणास्तव स्थगित होऊ शकतो. जसं की जून महिन्यापासून आपण पाहिलेलं असेल, 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित करण्यात आलेला होता. त्यांना अपात्र पात्र करण्यात आलेलं नव्हतं, योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं नव्हतं. योजना तुमची चालूच राहणार आहे, परंतु तुमची प्रत्येक वर्षी आता eKYC करणं गरजेचं आहे. बघा, सध्या eKYC चालू आहे. महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि चिंताजनक अपडेट समोर आलेली आहे. या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि अपात्र महिलांना या ठिकाणी वगळण्यासाठी शासनाने आता eKYC प्रक्रिया बंधनकारक केलेली आहे. मात्र ही प्रक्रिया पूर्ण करताना अनेक लाभार्थी महिलांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. तुमची eKYC पूर्ण झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आलाय का नाही, त्याचबरोबर झाली असेल किंवा नसेल तरी देखील तुमचा सप्टेंबरचा हप्ता आलाय का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, आता ज्यामुळे त्यांना मिळणारे मासिक 1500 रुपयाचे अनुदान बंद होण्याची देखील भीती व्यक्त होत आहे. eKYCसाठी भरपूर साऱ्या समस्या येत आहेत. नेमकी काय समस्या आहे याच्यावरती स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी काही दिवसापूर्वी ट्वीट देखील करून या ठिकाणी माहिती दिली होती की eKYCसाठीची जी या ठिकाणी वेबसाईट आहे किंवा संकेतस्थळ आहे त्याच्यामध्ये सुधार केले जाणार आहेत. तांत्रिक प्रक्रियेसाठी या ठिकाणी त्याच्यामध्ये सुधार केले जाणार आहेत आणि eKYC करण्यासाठी अडचणी येणार नाहीत असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु नेमक्या कुठल्या समस्या येत आहेत? बघा, योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार लाभार्थी महिलेला eKYCसाठी तिच्या पतीचा म्हणजे विवाहित असल्यास किंवा या ठिकाणी वडिलांचं अविवाहित असल्यास आधार कार्ड क्रमांक नोंदवणं आवश्यक आहे. ही खूप मोठी या ठिकाणी समस्या आहे. भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना ही समस्या येते. कमेंट बॉक्समध्ये देखील त्या लाडक्या बहिणी सांगतात, तुम्हालाही अशी समस्या येते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परंतु अनेक लाडक्या बहिणींच्या बाबतीत त्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्याबद्दल या ठिकाणी सरकारने लवकरात लवकर काहीतरी ऑप्शन काढायला पाहिजे. वेबसाईटवर बघा, पती हयात नसलेल्या विधवा महिला आणि वडील हयात नसलेल्या अविवाहित महिलांना eKYC फॉर्ममध्ये पती किंवा वडिलांचा आधार क्रमांकासाठी पर्याय निवडताना मोठी अडचण येत आहे. तर बघा, ही मोठी समस्या आहे, त्याच्याबद्दल अजून ऑप्शन आलेलं नाही आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना ही समस्या भेडसावत आहे. सध्याच्या प्रणालीमध्ये अशा विशिष्ट परिस्थितींसाठी कोणतीही सुविधा म्हणजेच ऑप्शन उपलब्ध नसल्यामुळे ही संबंधित महिला eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकत नाही. हा प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल. त्यापाठोपाठ अजून एक प्रश्न लाडक्या बहिणींना येतो, समस्या येते ती म्हणजे आधार क्रमांक पात्र यादीमध्ये नाही म्हणून.
बघा, त्यांना सप्टेंबरचाही हप्ता भेटलेला असेल, ऑगस्टचाही हप्ता भेटला, मात्र तशी देखील या ठिकाणी समस्या पुढे येताना दिसत आहे. तर त्याच्याबद्दल देखील अजून प्रश्न सॉल्व्ह झालेला नाही. बघा, आता 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. वेबसाईट हळूहळू अपडेट केली जाईल, मात्र याच्यामध्ये या ठिकाणी या लाडक्या बहिणींना समस्या येते. बघा, तुम्हाला घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. 2 महिन्याचा कालावधी आहे, त्याच्यामुळे वेबसाईट जशी जशी अपडेट होईल तशी तशी तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आणि याच्याबद्दल देखील या ठिकाणी लवकरच ऑप्शन येऊ शकतो, याच्यामध्ये जसं की वडील हयात नाहीत, पती हयात नाहीत, तर मग आधार क्रमांक कोणाचा टाकायचा हा प्रश्न बऱ्याच जणांना आहे. त्याच्यावरती देखील ऑप्शन येऊ शकतं, त्याच्यावरती देखील काम चालू असू शकतं. याच्यामध्ये जसं अपडेट येईल तसं तुम्हाला वेळोवेळी शेअर केलं जाईल. तर बघा, आता eKYC पूर्ण करण्यासाठी शासनाने नोव्हेंबरपर्यंतची मुदत दिलेली आहे. मुदतीत KYC न झाल्यास 1500 रुपयाचा लाभ बंद केला जाईल असं या ठिकाणी बोललं जात आहे. याच्या पुढचे लाभ म्हणजे eKYC प्रक्रियेचा वेळ जो आहे तो संपल्यानंतर पुढे, त्यामुळे तांत्रिक अडचणीमुळे eKYC न झालेले आणि पती किंवा वडील हयात नसलेले हजारो महिलांचा लाभ बंद होईल की काय अशी भीती व्यक्त होत आहे. तर त्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या महिला आणि बालविकास विभागाकडे संपर्क साधायचा आहे, जेणेकरून त्याच्यावरती काहीतरी ऑप्शन या ठिकाणी येऊ शकतो. इतर अजून तांत्रिक अडचणी देखील लाडक्या बहिणींना येत आहेत, जसे की केवळ आधार क्रमांकाची अडचण नाही, तर eKYC portal सातत्याने OTP error, server down आणि नेटवर्क प्रॉब्लेम यासारख्या तांत्रिक समस्यांना देखील या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. यामुळे पात्र असून देखील अनेक लाडक्या बहिणींची वेळेत प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही.